तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल ब्लॉग कुठल्या कशाच्या रिलेटेड आहे. तर गाईज, आज आहे 6 तारीख आणि उद्या गणपती आणि आता जवळजवळ रात्रीचे 11 वाजले, आम्हाला टाईमच भेटला नाही मखर बनवायला. तर आज मखर बनवत लावले आणि पूर्ण रात्रभर आमची मखर बनवणार. तर कंटिन्यू राहा आणि तुम्ही बघा कसा मखर बनवत लावले. बाईची सोच आहे जरा, यावेळेस त्याने वेगळा बनवत लावले. बघू कसा काय होते. थकले तो आला. चला मग, काम करता होता मी. भाऊजा, कर ना एकदा अशी जीभ बाहेर कर ना. नाही, बाहेर ऍक्टिंग आहे आमची भाऊची, जीभ बाहेर. डेंजर आहे तो. बहुत कुछ आने का बाकी है इसमें, इतना सामान है देखो. चला, करू ते काम मला, नाही तर बोलतील व्हिडिओज काढते हो. नाही करत.
ही लाकडं दिसणार
घे ना मग पटकन. काय नाही दिसणार. इथे माला आहे तिथे सफेद, इथे घंटी, इथे
काय दिसणार? असं नको म्हणून टाक.
हॅलो गाईज, यंत्र यंत्र चेंज पात्र हे साईडने.
आणि शेंद्री आहे रे.
नाही, कपडा लाल डबल जाऊन घेतला असता ते टाकला असता. अजून 36 बॉक्स हिशोबे आणलेला. मामा लागला 36 बॉक्स.
36.
तो चक्कर विक्कर झाला.
चक्कर झाला नाही, कवर कर आहे.
यावेळी सांगणार टाकायला. मी टाकतच नव्हतो, मला म्हणत नव्हता टाकायचा.
त्याला संबंधच नाही आपला रुमाला.
बरोबर दिसतो बाबा.
आता ह्यो भिंतीला लागेल ना, तेव्हा उठून दिसेल का? आहे मजबूत ना, तसं आलं नाही ना.
पडणार नाही.
किती मला नाही आपल्याला कारखाना ना की नाही. हा?
नाही. माझ्याच फ्रेमचा काहीतरी वेगळा आहे घरी. अरे ते लाकडं आपण वर ना. हा, जा तिकडे सरळ वरच.
अरे तू जा रे. अरे तू जा रे.
अरे जा, झाल्या बघ, धागा गुंडला जा स्टापलरच्या पिनावरती मारायचे.
ओमेन्स.
बनवल्या बघा ना.
तुझ्या पालखीला. पालखी आली आई रंगान रंगेवली, लावणाचा मान देऊ फुलां सजवली, सजलेली पालखी मिरवली.
चला गाईज, फायनली आपला मेन स्टेप कंप्लीट झाले. मेन पडदा लावायचा होता, तो एकदम फायनल झाला आपला. तो बघा पाठीमागचा किती कष्ट आहे माहिती आहे का या लावायला पण. आता जास्त काय नाही एवढं, आता इझी काम राहिले. या माला लावायच्या अशा प्रत्येक याला इथं पडदा आहे, त्याच्यामध्ये घंटी येईल, धागा आहे. तुम्ही जॉईन राहा, मग तुम्हाला समजेल कसं काय आहे.
पालनहारी लीळा तुझी देवा हरी, तू विश्वाचा.
बोलू अच्छा.
अरे या काय असं होते?
होऊन दे, ते झालं आतमध्ये.
थांब थांब.
जीभच घ्यायची होती बाबूजी मला. बघू भाऊ, फाडले का बघ, बरोबर शिदा आले का?
मग.
हो, मास्टर माइंड आहे ना बाबू, किती काय झालं.
घेतो घेतो पटापट. तुमच्या लाईट.
गाईज चला, जवळजवळ 10-15% काम झालेलं आहे, 15-20%, अजून 80% बाकी आहे. आता वाजलेत 12 आणि तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना पहिले शुभेच्छा मी दिल्या तुम्हाला.
हिटमॅन 45.
चला गाईज, आता जवळजवळ 1:30 वाजायला आले. जरा ब्रेक घेतलेला जेवाचा, बराच काम बाकी आहे. हो भाई झोपले, बघू का उठते ना आता स्टार्ट करायला. 3-4 वाजतील वाटते मखर व्हायला. गाईज, याची कंडिशन तर जाम बेकार आहे बाईची, अजून याच चालू आहे, जॉईंटच मारायचं चालू आहे. अरे पण काय गरज आहे त्या बॉक्स बीक्स बनवायची? नुसतं हे बाय, नुसतं अशा उभ्या गेल्या असते ना उभ्या, तर तुला कपडा मारायला भेटला असतं. बॉक्स बनवायची काही गरजच नाही. काय प्लॅनिंग आहे, कसं प्लॅनिंग आहे दाखव. हा, कसं प्लॅनिंग आहे?
हे बॉक्स बनवलं का आतमध्ये असा फिरवा.
ही वैतागली बरं, काय समजत नाही आता काय आहे. तू अजून इथेच आहेस काय? जाऊन नाही दिला का? जाऊन दे नाही का? तर गाईज, आता वाजले रात्रीचे 2 आणि अजून काम चालूच आहे. 3 ने 4 वाजतील असं वाटते, कारण की अजून घंटे लावायचंच बाकी आहे, चालू आहे, अजून बराच काम बाकी आहे. गाईज, 2:30 वाजले, अजून मखराचं काम संपत नाही, अजून थोडासा बाकीच आहे, थोडा म्हणजे बराच बाकी आहे. आणि रास झोप आले. काय देख सकते हो क्लोजअप में. बघू आता किती वाजता. झोपलेलो मी, तरी पण अजून थोडंसं बाकी आहे. जाम झोप आले. सकाळचे पूर्ण रेडी बघा तुम्ही, आता कधीही झोपू शकतो मी. तर चला गाईज, रात्री 4 वाजता झोपलो आणि आपला मखर रेडी झालेला आहे. अजून लाइटिंग बाकी आहे, लाईट वगैरे लावायची आहे. आता आपण जाऊ गणपती आणायला, कारण की खूप टाईम झाला यावर्षी, मखराला पण टाईम झाला. तर चला मग आता आपल्या ब्लॉगला आपण इथेच एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.